धनगर समाज बांधवांच्या मागणीस आमदार समाधान आवताडे यांचा पाठिंबा. मंगळवेढा प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाजाला विमुक्त संवर्गातून एन टी या प्रवर्गातून आरक्षण दिले जाते. राज्यामध्ये धनगर जमात पिढ्यानपिढ्या मेंढपाळचा व्यवसाय करीत असून ते पशुपालक आहेत. एकोणीसशे छप्पन्नच्या एस सी एन टी यादीत महाराष्ट्रातील अनुक्रमांक छत्तीसवर धनगड आल्याने धनगर समाज यांच्या संवैधानिक हक्कापासून वंचित असून गेली अडुसष्ट वर्षे वंचित आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टीमधील असलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी ही बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे. यासाठी धनगर समाजाला न्याय देण्यासाठी मी देखील वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचे मान्य केलेले होते, त्याप्रमाणे कारवाई करणे गरजेचे आहे. तरी महाराष्ट्र शासनाने धनगर समाजाला आश्वासन दिल्यानुसार धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून असलेल्या आरक्षणाचे अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे उपोषणास बसलेल्या माझ्या बांधवास माझा तसेच आमच्या सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहे, असे आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केले.
खरं म्हणजे धनगड आणि धनगर या शब्दामुळे आज गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी धनगर बांधवांना या आरक्षणापासून वंचित राहू राहावं लागलं. आज खऱ्या अर्थाने परवाच मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केली आणि लगेच या राज्याचे मंत्री शंभू शंभूराजे देसाई साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी लगेच या ठिकाणी तात्काळ उपोषणाला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बैठक लागली, त्या बैठकीची चर्चा झाली आणि आज खऱ्या अर्थाने आमच्या सर्व धनगर बांधवांना खऱ्या अर्थाने हे आरक्षण मिळालं पाहिजे, या एस टी प्रवर्गामध्ये या ठिकाणी समाविष्ट केलं पाहिजे, ही मागणी माझी शंभर टक्के सर्व धनगर बांधवांच्या बरोबर आहे. आणि यामुळे आज या ठिकाणी सर्व धनगर बांधव या ठिकाणी आलेले आहेत. मी आज या ठिकाणी धनगर बांधवांच्या या मागणीला शंभर टक्के माझा लेखी स्वरूपात मी पाठिंबा देत आहे.